सांगलीतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 1 कोटीची भाऊबीज झाली. सेविका मदतनीसांना मिळणार 2000 रुपये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेपोटी 1 कोटी रुपयांचा निधी जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे. कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात तो मंगळवारपासून जमा केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रत्येकी 2000 रुपयांची भाऊबीज मिळणार आहे. दरवर्षी दिवाळीनंतर भाऊबीज मिळते असा कर्मचाऱ्यांचा अनुभव आहे. मात्र यंदा दिवाळीपूर्वी शासनाने पैसे देऊ केले आहेत. राज्य सरकारच्या अनेक योजना निधी अभावी रखडलेल्या असतानाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भाऊबीजेसाठी मात्र तरतूद करण्याची तत्परता शासनाने दाखवली आहे. SANGLI जिल्ह्यात 2703 अंगणवाडी सेविका आहेत, तर 2250 मदतनीस आहेत. एकूण 4953 जणींच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. एकूण 99,06,000 रुपयांची रक्कम मंगळवारपासून कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषदेत महिला आणि बालकल्याण विभागात शुक्रवारी निधी वर्ग करण्याची प्रक्रिया गतीनं सुरू होती. राज्यातील 1,10,000हून अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना भाऊबीज देण्यात येते आहे. त्यासाठी 40 कोटी 61 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.